नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वाळ्याचं पन्ह दाखवणार आहे. ही सुद्धा खूप जुनी रेसिपी आहे. आमच्याकडे वाळ्याचं पन्ह अक्षय तृतीयेला केलं जातं, कारण वाळा हा अक्षय तृतीयेलाच बाजारात अवेलेबल असतो. चला मग सुरुवात करूया रेसिपीला. पन्ह्यासाठी आधी तांबूल भिजवायचं आहे. त्यासाठी एक टेबलस्पून तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चमचाभर बडीशोप घेतली आहे. चमचाभर चारोळी घेतली आहे. पाव चमचा कात घ्यायचा आहे. एक विड्याचं पान बारीक चिरून घेतलेलं आहे. दोन तीन चिकन सुपारीचे तुकडे घेतले आहेत. दोन विलायची घेतलेले आहेत आणि हा वाळा आहे. या वाळ्याची मुळं बारीक चिरून घेतलेली आहेत. आता तांदळामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता हे सगळे जिन्नस याच्यात घालायचे. सुपारी, विलायची, बडीशोप, चारोळी, काथ, विड्याचं बारीक चिरलेलं पान आणि बारीक चिरलेला वाळा. हे सगळं आपल्याला रात्रभर मुरत ठेवायचं आहे. वाळा आणि तांबूल रात्रभरात छान मुरलेला आहे. दोन कैऱ्या उकडून घेतलेल्या आहेत. या कैरीचा गर आपण पन्ह्यासाठी वापरणार आहोत. दोन उकडलेल्या कैऱ्यांचा हा वाटीभर गर घेतलेला आहे. दोन वाट्या खडी साखर घेतली आहे. मी खडी साखर वापरली आहे, तुम्ही साधी साखरही वापरू शकता. हे तांबूल आहे आणि चारोळी. हे तांबूल आता आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तांबूल बारीक वाटून झाल्यावर त्याला आपल्याला वस्त्रगाळ करायचं आहे. गाळणीवर असा कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्यात तांबूल आणि उकडलेल्या कैरीचा गर हे सगळं आपण एकत्र वस्त्रगाळ करून घेणार आहोत. असं वस्त्रगाळ केल्याने तांबुलाचा आणि कैरीचा सगळा चोथा निघून जातो. शेवटी असा दाबून दाबून सगळा अर्क काढून घ्यायचा.
आता हा जो अर्क निघाला आहे यात तीन ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी थोडं जास्तच घालायचं, कारण आपण तांबुलामध्ये तांदूळ आणि चारोळी वापरली होती, त्यामुळे उकळल्यानंतर याला घट्टपणा आपोआप येतो. आता हे गॅसवर उकळायला ठेवायचं. सुरुवातीला असं थोडंसं हलवतच राहायचं. आता हे मंद गॅसवर छानपैकी उकळू द्यायचं. मधून मधून याला ढवळत राहायचं. पन्ह्याला आता छान उकळी आलेली आहे. यात आता अर्धा चमचा मीठ घालायचं, खडी साखर घालायची. तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. गुळाचा वापर केला तर पन्ह्याचा रंग खूप डार्क येतो, म्हणून मी शक्यतो साखरच वापरते. आता सगळ्यात शेवटी चारोळी घालायची. चारोळी घातल्यावर छान ढवळून घ्यायचं आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची. पन्ह्याला साय येईपर्यंत याला आपल्याला उकळवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. हे पन्हं आपल्याला मंद गॅसवरच शिजवायचं आहे. आता पन्ह्याला साय धरायला लागलेली आहे. हे आता जवळजवळ रेडी आहे. पन्हं पूर्णपणे शिजलं की त्याला अशी साय धरते. अशी साय धरली की समजायचं पन्हं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. वाळा आणि कैरी दोन्ही शरीराला थंडावा देणारे आहेत, त्यामुळे उन्हाळ्यात हे पन्हं करायलाच हवं. हे पन्हं तुम्ही कुरडईसोबत किंवा गव्हाच्या पापडासोबत एन्जॉय करू शकता. तेव्हा हे पन्हं तुम्ही करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट अवश्य करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.